हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी अमृता आपल्या Amruta Ware vlogमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा welcome करते. आणि दुपारच्या वेळी व्लॉगची सुरुवात केली. सकाळचं पोटापाण्याचं भागलं, म्हणजे नाश्त्याचं भागलं, टिफिनचं पण भागलं. आता दुपारची तयारी चालू आहे. सकाळ झालं की दुपार, दुपार झालं की संध्याकाळ, असं चालूच असतं सगळ्यांचं. म्हणजे माझं तरी असं असतं, सकाळी सगळ्यांना वाटं लावलं आणि आता दुपारची तयारीला लागलेली. तर दुपारी मुलांसाठी बनवते बटाट्याची भाजी आणि माझ्यासाठी बनवणारी मेथीची भाजी. तर मुलं मेथीची भाजी खात नाहीत म्हणून मी त्यांना शक्यतो जास्त करून थेपलेच बनवते. माझ्या खूप साऱ्या व्लॉगमध्ये मी थेपल्यांची रेसिपी पण सांगितली तुम्हाला आणि दाखवले सुद्धा मेथीचे थेपले. जे खातं ते खाऊन द्यायचं, आता ज्यांना जे आवडतं ते बनवून द्यायचं, असं काम चालू आहे सध्या. आणि हा आता मी फेसबुकला पण माझं ओपन केलेलं आहे, पेज ओपन केलेले. तर फेसबुकला आज पहिल्यांदा व्लॉग टाकलाय मी. फेसबुकचं तेवढं मला काय माहिती नाही, कारण माझं अगोदर फेसबुक नव्हतं, आत्ता ओपन केलेलं या 2-3 महिन्यात. आणि फेसबुकसाठी मी कधी सर्च पण केलं नाही, कसं असतं काय असतं, तेवढी जास्त ॲक्टिव्ह पण नसते मी. इंस्टाग्रामला कनेक्ट केलेलं असल्यामुळे इंस्टाग्रामचे सगळे व्हिडिओज फेसबुकला आपोआप जातात. बाकी पर्सनली म्हणजे स्पेशल फेसबुकसाठी काय क्रिएट करून अपलोड केलेलं नाही. पण आज मी यूट्यूबला जो व्लॉग टाकला तो फेसबुकला पण टाकलेला आहे. तर असं चालतं का मला माहिती नाही, जर कोणाला माहिती असेल तर सांगा मला. कारण कसं होतं, यूट्यूबला रियूज कंटेंट येतं, तसं फेसबुकला चालतं की नाही मला माहिती नाही, पण टाकलेले आहे आता. सो जे कोणी फेसबुकला असतील त्यांनी फेसबुकला पण फॉलो करून घ्या आणि असा सपोर्ट मला फेसबुकला पण करा. किती जरी म्हटलं ना मी टाइमपाससाठी करते, मला आवडतं म्हणून करते किंवा वेळ जात नाही म्हणून करते, तरी पण एकदा का माणूस यामध्ये पडलं की मग पूर्णतः त्यातमध्ये स्वतःला म्हणजे अर्पण करून देतो असं म्हणायला हरकत नाही. कारण या फील्डमध्ये कसं असतं ना, प्रत्येक ठिकाणी तेवढंच म्हणजे प्रेझेंट राहावं लागतं, तेवढंच ॲक्टिव्ह राहावं लागतं आणि अपडेट पण राहावं लागतं या फील्डमध्ये. फक्त एका ठिकाणी हजेरी लावून जमत नाही, सगळीकडेच हजेरी लावावी लागते आणि रोज लावावी लागते, न चुकता लावावी लागते. एखाद्या दिवस हजेरी नाही लावली तर मग त्याचा खूप म्हणजे परिणाम होतो, ते आपल्याला असं वाटतं. पण जे डेली कनेक्ट असतात आपले व्ह्युअर्स ते निघून जातात, त्याच्यामुळे रोज रोज करावं लागतं. ही मात्र खरं आहे बरं का. असं टाइमपास म्हणून जे काय करतो त्यात सक्सेस कधीच भेटत नाही. मनापासून जे करतो, एकदम सिरियसली करतो, त्याला सक्सेस भेटतं. माझा अनुभव आहे, कारण मी 2 वर्षांपासून, मी अगोदर एक चॅनल होता यूट्यूब चॅनल, नंतर हे करते ते करते, धरसोड धरसोड चालू आहे, तर माझं कुठलंच काही कुठंच होत नाही आहे. म्हणून आता मी ठरवले की आता मी जे काही करेल ते सिरियसली करेल आणि रोज अपडेट राहील आणि सगळ्यांना कनेक्ट राहील बुवा रोज सगळीकडे, फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्राम. पण फार अवघड असतं बरं का, खूप वेळ द्यावा लागतो याच्यासाठी, पण मला चालेल, कारण मला वेळ योग्य ठिकाणी द्यायचा आहे. म्हणजे डोक्याला ना माणसाच्या गंज लागतो, शरीराला पण लागतो. 35 वर्ष क्रॉस झाले की आजार मागे लागतात. त्याच्यामुळं काहीतरी करावं, ॲक्टिव्ह राहावं. आणि आता हे AIच्या जमान्यामध्ये आपण पण थोडंसं ॲक्टिव्ह पाहिजे. आणि काहीच नाही केलं तर मग माणसाचे विचार पण तिथंच थांबतात आणि माणसाचं आयुष्य पण थोडं हळूहळू हळूहळू थांबायला लागतं, म्हणजे स्लो होतं. म्हणजे की आजार मागे लागतात, कुठं BP, sugar, वजन वाढणं, वजन वाढलं की आळस वाढतो आणि माणूस अजिबात ॲक्टिव्ह राहत नाही. त्याच्यामुळे माणसाने नेहमी काहीतरी करत राहावं असं मी प्रत्येक माझ्या म्हणजे खूप साऱ्या व्लॉगमधून सांगत राहते की असं काही नाही, दुसरी पण खूप कामं असतात. बायका घरात बसून खूप काही करतायत बघा, म्हणजे ऑनलाईन बिझनेस करतायत, रेसिपी शेअर करतायत, रेसिपीचे चॅनल असतात, सिलाईचे चॅनल असतात, अजून खूप काही असतं. भरपूर बायका कमवतात घरात बसून. आणि कमवण्यासाठीच नाही पण स्वतःला ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी आणि चांगलं ठेवण्यासाठी. म्हणजे बघा, कुठलं पण गाडी असो किंवा कुठलं मशीन असो, काय पण असो, जे डेली चालतं ते व्यवस्थित राहतं आणि जे बंद राहतं ते कायमचंच बंद पडतं. त्याच्यासाठी काहीतरी करत राहणं महत्त्वाचं आहे. काहीतरी इन्कम भेटतं म्हणूनच नाही, पण करत राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं सगळ्यांनीच करायला पाहिजे. मुलं बाळा शाळेत गेले की निवांत झोपण्यापेक्षा काहीतरी थोडंफार करावं आणि झोपून आयुष्यातला वेळ वाया घालवू नये, मला असं वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. मस्त हवा सुटली, थंडी जरा कमीच आहे म्हणून हवा जरा मस्त मस्त वाटायला लागली. नाहीतर थंडी असल्यावर हवा काय मस्त वाटत नाही, जास्तच थंडी वाजते, जरा कुडकुड कुडकुड होतं. पण इथं थंडी एवढी नसते, लिमिटमध्ये असते अंकलेश्वरमध्ये, त्याच्यामुळे थंडी आवडते आम्हाला. आणि एका दादानी कमेंट केली होती की एवढी थंडीत आमचे इतके हाल होते तर तुम्हाला काय थंडी आवडती. पण इकडं गुजरातमध्ये एवढी जास्त नसते, त्याच्यामुळे आम्हाला आवडती, थोडी थोडी असते म्हणून आवडती. जास्त प्रमाणात असल्यावर नाही आवडणार. आणि माझी कपडे वाट बघतायत माझी. आता बाकीची कामं झाली, बाहेर जाऊन आली, घरातलं झालं, थोडा आराम झाला की थोड्या थोड्या वेळाने काम आपलं वाट बघत असतं. तर मग म्हटलं चला आता सुरुवात करावी. सुरुवात तर करावंच लागणार आहे आणि मलाच करावं लागणार आहे, दुसरं कोणी येणार नाही आहे. त्याच्यामुळं दुसरं कोणी असतं तर मग असं वाटतं नाही का की जाऊ दे आता कोणीतरी करेल येऊन, असं होतं. म्हणजे मम्मी दीदी होत्या ना अगोदर, तेव्हा असंच राहायचं की मला वाटायचं <laughs> मम्मी करतील जाऊ द्या आता, मम्मीना वाटायचं ही करेल राहू द्या आता. आणि काय व्हायचं ना, आम्ही काय बनवायचं असलं भाजी किंवा काय तर
क्या हुआ? बहुत खुश हो रही है, मैं भी खुश हूँ आज तो.
व्लॉग चालू है, उसमें देख देख के.
अच्छा, इसमें
उसमें देख देख के बातें कर रही हूँ. सोचा भाभी बोलेगी अकेले अकेले किसको बोल रही है.
फोन मैंने नहीं देखा था.
असं असतं माझं. मागच्या बाजूला काम करता करता शेजारी पाजारी आजूबाजूचे भेटतात, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करता करता काम होतं. आणि बऱ्याच वेळा ना व्लॉग चालू असतो, माझी व्लॉगमध्ये बडबड चालू असते आणि त्यांना असं वाटतं की म्हणजे आत्ता आत्ता माहिती झाले सगळ्यांना. सुरुवातीला असं वाटायचं ही कोणाशी फोनवरच बिझी आहे की काय, असं गैरसमज व्हायचा त्यांचा. आणि मग आता माहिती आहे त्यांना. कसं होतं, कधी कधी खूप अनकम्फर्टेबल वाटतं, म्हणजे आपण एकटं असताना जसं बिनधास्त बडबड बडबड करतो ना व्लॉगमध्ये, तसं कोणी असतं तेव्हा नाही होत. मग व्लॉगमध्येच बंद केला, कपडे बिपडे तसेच ठेवले आणि त्यांच्याशी थोडा वेळ गप्पा मारत उभी राहिली आणि त्याच्यानंतर कपडे फोल्ड करायला घेतले. बेडरूममध्ये कपडे घेऊन गेलो का फोल्ड करायला लई बोरिंग वाटतं, तिथं होतच नाही लवकर. म्हणून मग मागे ना इकडे तिकडे गप्पा गोष्टी करत करत कपडे फोल्ड करून होतात. आणि माझं मागचं अंगण जे आहे ना थोडंसं मोठं आहे, त्याच्यामुळे माझं तिथं चालणं पण होतं, म्हणजे थोडं व्यायाम पण होतो, चालणं बिलणं मोकळ्या हवेत नाही का बरं वाटतं. आणि आपण कसं गावाकडची माणसं, आपल्याला काही घरात घरात आवडत नाही बाबा, आपल्याला जेवढं बाहेर रिकामं रिकामं असेल तेवढंच आवडतं. सगळेजण मला सजेशन देतात की इथं वरतून पत्रे टाकून घे, बंद कर, म्हणजे पावसात पण तुला प्रॉब्लेम नाही होणार, खूप सारी जागा आहे आतमध्ये घे. पण मला बाबा काही दम निघणार नाही सगळं बंद बंद करून, मला तर मोकळंच पाहिजे, ऊन हवा सगळं येतं, पाऊस बी लागतो, टेन्शन नाही. म्हणून मी याला ही मागची जी स्पेस आहे ना त्याला बंद करत नाही. आमच्या इथं ना सोसायटीत सगळ्यांनी त्यांचा मागचा एरिया कव्हर करून घेतलेला आहे, बंद केलेले आहे, आजूबाजूने ग्रिल लावून पॅक करून घेतलेले. माझं एकटीचंच असं मोकळे.
पोरगी का तू? बाहुली खेळायला, बाहुली बाहुली खेळायला, बाहुली खेळायला पोरगी का तू? पोरगी तू? हा नको बा. बघ किती क्यूट आहे रे, कशी बघते तुझ्याकडे बघ रे. घे खेळ, हा बाहुली बरोबर खेळ, घे बाहुली. <laughs> नालायक.